घृष्णेश्वर, माणसाच्या मेंदूज्वर, माझ्यावर, नाण्यावर, ओढ्यावर, पळण्यात, अडकित्ता, जात्यावर, आमंत्रण, निमंत्रण, रत्नागिरी, पृथ्वीवर, मथ्यावर, माथ्यावर, भद्रावती, चंद्रभागा, प्रतिध्वनी, प्रतारणा, प्राणहित, प्रश्नोत्तरे, प्रामाणिक, प्रसारक, प्रदक्षिणा, प्रभाकर, प्रासंगिक, प्रायोगिक, प्रभावती, प्रभाकर, धाब्यावर, भृंगराज, मार्गशीर्ष, वार्तापत्र, वार्ताहर, काल्पनिक, एकलव्य, पश्चाताप, विश्वजीत, बसवेश्वर, पाश्चिमात्य, पृष्ठभाग, बहिष्कार, आविष्कार, अष्टिगंध, विस्कळीत, हिंदुस्थान, कब्रस्थान, श्रमजीवी, श्रमदान, अल्पजीवी, अल्पकाळ, एवढ्यात, पराक्रम, महत्त्वाचा, बहाद्दर, देवस्थान, दांडपट्टा, स्वामीभक्ती, मावळ्यांनी, शत्रूवर, मध्यरात्र, मध्यभागी.
छान.